नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण प्राचीन भारताच्या इतिहासामधील साधनांची माहिती पाहणार आहे. आज हडप्पा संस्कृतीतील सामाजिक जीवन याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. अशीच माहिती पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून चॅनलवर नवीन नवीन अशीच माहिती तुम्हाला तात्काळ मिळू शकेल. हडप्पा संस्कृतीतील सामाजिक जीवन. हडप्पा संस्कृतीने नगररचनेप्रमाणे समाज जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात प्रगती केलेली दिसून येते. तेथील लोकजीवन संपन्न व समृद्ध असे होते. ठिकठिकाणच्या उत्खननातून गृहोपयोगी वस्तू उपलब्ध झाल्या. वाट्या, पेले, तवे, ताट, बशा, मडकी, सुया, कुऱ्हाडी, करवती, विळे, चाकू, गळ वगैरे वस्तू माती, दगड, शंख, हस्तिदंत व धातूंच्या आहेत. तांबे व कांस्य धातूचा वापर मोठ्या प्रमाणात केलेला दिसून येतो. त्या अवशेषावरून या संस्कृतीच्या सामाजिक व आर्थिक जीवनाविषयी माहिती मिळते. समाज जीवनात शांतता व सहकार्याचे वातावरण त्यावेळेला होते. याचे मुख्य कारण या संस्कृतीचे आर्थिक स्थैर्य असे होय. त्यामधील हडप्पा संस्कृतीतील सामाजिक जीवनातील पहिला मुद्दा आपण पाहूया, लोक. हडप्पा संस्कृतीचे लोक कोणत्या मानववंशाचे होते हे उत्खननात सापडलेल्या मृतदेहावरून सांगणे शक्य झालेले आहे. या भागातील लोक प्रोटो ऑस्ट्रोलाइड, मेडिटरेनियन, अल्फेनॉइड व मंगोलाइड वंशीयाच्या संकरातून या लोकांची निर्मिती झालेली असावी. तर काही विद्वानांनी आर्य आणि द्रविड यांच्या संमिश्र संबंधातून निर्मिती झालेली असावी असे मत व्यक्त केलेले आहे. अगदी अलीकडे द्रविड व ब्राह्मी, सुमेरियन, पनी, अझूर, व्रत्य, दास, माग, आर्य इत्यादी भाषिक वंशीयांनी हडप्पा संस्कृतीची निर्मिती केली असावी या मुद्द्यावर विद्वानात एकमत झाल्याचे दिसून येत आहे. हडप्पा संस्कृतीमधील वेशभूषा. हडप्पा संस्कृतीतील उत्खननात जे अवशेष सापडले आहेत त्यावरून लोक सुती कापड वापरत असावे. विविध आकाराच्या सुया उपलब्ध झालेल्या आहेत. यावरूनच या लोकांना विणकाम व शिवणकाम येत होते हे स्पष्ट होते. पुरुष धोतर कमरेखाली गुंडाळत आणि दुसऱ्या टोकाला काशीद काम केलेली उपरणे डाव्या खांद्यावरून उजव्या काखेखालून गुंडाळलेले असे. स्त्रिया गुडघ्या इतका घागरा घालीत व वरती ओढणीसारख्या वस्त्र गुंडाळत. सामान्यतः स्त्रिया व पुरुष दोन्ही वस्त्र परिधान करीत असत. तिसरा मुद्दा, केशभूषा. स्त्री व पुरुष यांना केस वाढवण्याची आवड होती. पुरुष डोक्यावर मध्यभागी भांग पाडत, स्त्रिया केसांच्या वेगवेगळ्या रचना करत. पुरुष लहान दाढी राखत, मात्र मिशिया ठेवत नसत. शिंगाच्या किंवा हस्तिदंताच्या फण्यांचा वापर केशरचनेसाठी केला जात असे. केशरचनेसाठी वेगवेगळ्या आकाराच्या पिना, आकडे यांचा वापर करीत होते. हडप्पा संस्कृतीतील लोकजीवनाचे अलंकार हा पुढचा मुद्दा बघूया. या संस्कृतीतील स्त्री पुरुषांना अलंकार वापरण्याची आवड फार होती. सोने, चांदी, तांबे, ब्रॉन्झ या धातूंचे व शंख, शिंपले यांचे वेगवेगळे अलंकार सापडलेले आहेत. अनेक सरांच्या कंठमाळा, हार, कडी, अंगठ्या इत्यादी अलंकार स्त्री पुरुष वापरत. विविध बनावटीच्या बांगड्या, कर्णफुले, बुगड्या, डूल, पैंजण, कमरपट्टे इत्यादी अलंकार स्त्रिया वापरत. कौंदुर्य, नीलमणी, गोमेद, काचमणी यांचा वापर अलंकारात केला जात असावा. पुरुष गळ्यात हार, अंगठ्या, बहुभूषणे असे मोजकेच अलंकार वापरत. हे अलंकार सुबक व कलापूर्ण रीतीने केलेले दिसून येते. अलंकार करणारा एक वर्ग तेथे असावा असे मानले जाते. पुढचा मुद्दा, सौंदर्य प्रसाधने. चन्हुदडो व हडप्पा येथे सौंदर्य प्रसाधनाच्या पेट्या आढळून आलेल्या आहेत. यावरूनच असे सिद्ध होते की पावडर, काजळ, ओठांना लावायचे रंग, कंगवे, पिना, आकडे इत्यादी सौंदर्य प्रसाधने वापरत. शृंगारपेट्या हस्तिदंतापासून सुबक बनवलेल्या आहेत. ब्रॉन्झचे लंबगोलाकार आरसे हे लोक वापरत असावेत. सौंदर्य प्रसाधने वापरणारा समाज हा आर्थिकदृष्ट्या संपन्न असावा असे स्पष्ट दिसून येते.
पुढचा मुद्दा, करमणुकीची साधने. उत्खननात नर्तकीची मूर्ती सापडलेली. एका मृदभांड्यावरील ढोल अडकवलेला दिसून येतो. तसेच लिपीतील काही अक्षरे सारंगी व वीणा या आकाराची आहेत. यावरूनच या लोकांना संगीताची आवड असावी हे दिसून येते. करमणुकीकरिता फासे, खेळ, शिकार, कोंबडे किंवा बैल यांची झुंज इत्यादी खेळले जात असावे. मासे मारण्याचा छंदही लोकप्रिय होता. लहान मुलांच्या खेळण्यात मातीचे पक्षी, निरनिराळे प्राणी, शिट्या, चाकाच्या मातीच्या गाड्या अशी खेळणी आढळून आलेली आहेत. पुढचा मुद्दा पाहूया, आहार. विस्तीर्ण सुपीक जमीन, मुबलक पाणी अशा अनुकूल नैसर्गिक परिसरातच हडप्पा, मोहेंजोदडो यासारखी नगरे विकसित झालेली दिसून येते. याचे मुख्य कारण म्हणजे शेतीचा झालेला विकास होय. गहू आणि बार्ली हे त्या विभागातील मुख्य पीक आहे. त्याचाच वापर लोक करीत असावेत. तांदूळ, वाटाणा, जव, तीळ यांचाही वापर करत असावेत. खजुराचा उपयोगही अन्न म्हणून केला जात. दूध, दुधापासून बनवलेले पदार्थ, भाजीपाला भरपूर प्रमाणात वापरलेला जात असावा. मांसाहारासाठी कोंबड्या, शेळ्या, बदक, ससा इत्यादी प्राण्यांचा वापर करीत. मासे हाही आहारातील घटक आहे. मासेमारीचा धंदा जोरात होता हे पुराव्यावरून सिद्ध होते. दळणवळणासाठी दगडी जाती वापरली जात होती. पुढील मुद्दा, घरगुती उपकरणे. कुंभाराच्या चाकावर बनवलेल्या मृदभांडी तयार करण्याची कला या लोकांना विकसित होते. लाकडी चाकावर सुबक नक्षीदार मातीची भांडी तयार करून भट्टीत भाजली जात. चाकावरच भांड्यांना तांबडा व काळा रंग देऊन त्यावर वेलबुट्टी व नक्षीकाम केले जात. त्याचाच वापर लोक करीत. तांबे, ब्रॉन्झ, चांदी यांचीही भांडी अल्प प्रमाणात बनवली जात. त्याचा वापर मर्यादितच दिसून येतो. सुया, कुऱ्हाडी, करवत, चाकू, मासे मारण्याचा गळ अशा ब्रॉन्झ व तांब्याच्या वस्तू हे लोक वापरत. घरात खुर्च्या, पलंग, कपाटे, चटया आदी वस्तू आढळून आलेल्या आहेत. लोकांना मेणबत्ती माहीत असावी असे मातीच्या पोकळ कांडीवरून दिसून येते.
पुढचा मुद्दा, शिल्प आणि मूर्तिकला. हडप्पा संस्कृतीच्या काळात चिकणमातीची छोटी खेळणी व उठावाच्या मूर्ती तयार करण्यात वाकबगार होते. चुनखडीचा दगड मूर्ती तयार करण्यासाठी वापरला जात. साधूंचे पुतळे, प्राण्यांच्या मूर्ती, नर्तकीची मूर्ती इत्यादी शिल्पातील प्रमाणबद्धता व सुबकता पाहिल्यानंतर त्या काळातील कलाकौशल्याची कल्पना दिसून येते. ब्रॉन्झ धातूच्या मूर्ती रेखीव व कलापूर्ण आहेत. नर्तकी, म्हैस, रेडा, रथ ओढणारी बैलगाडी, एक्का, हत्ती, गेंडा इत्यादी प्राण्यांची सुबक ब्रॉन्झच्या मूर्ती तयार केलेल्या आहेत. मातीच्या भांडी सुशोभित करण्यात ते माहीर होते. भांड्यावर प्राणी, वनस्पतीची चित्र, स्त्रियांची चित्र आढळली आहेत. पुतळ्यासाठी धातू व अथवा नरम दगड वापरत. त्या पुरुष प्रतिमेच्या डोळे आकारणी व अर्धवट मिटलेले आहेत. डोळ्यात बारीक खडे बसवलेले आहेत. हडप्पाकालीन सिंधू संस्कृतीची शस्त्रास्त्रांचा वापर. पुढील मुद्दा, शस्त्रास्त्रे. तांब्याच्या तलवारी, भाले, कुऱ्हाडी, कट्यारी, गदा, धनुष्यबाण, गोफन, परशु इत्यादी अनेक प्रकारच्या शस्त्रास्त्रांचे अवशेष आढळून आलेले आहेत. शेतीसाठी नांगराचा वापर केला जात. भाल्याचे टोक रुंद व पातळ आहेत. चाकू, खंजीर लांब व पानाच्या आकाराचे दिसून येतात. काहींना एका बाजूस धार तर काहींना दोन्ही बाजूला देखील धार आहे. बाणांची टोके तांब्याची असून अणकुचीदार आहेत. चिलखत व ढाली यांचाही वापर या काळातील लोकांनी केलेला दिसून येतो. हडप्पा संस्कृतीतील ठिकठिकाणच्या उत्खननातून मिळालेल्या अवशेषावरून त्यांच्या सामाजिक जीवनाची कल्पना आज आपल्याला दिसून येते. या सर्वावरूनच आपण त्या काळातील समाजजीवनाचे संपन्नतेचे जीवन जगत होते असे स्पष्ट म्हणू शकतो. अलंकार, सौंदर्य प्रसाधनाचा वापर यावरून त्यांच्या आर्थिक स्थैर्याची कल्पना आपल्याला दिसून येते. धन्यवाद. आज आपण सामाजिक जीवन हे भाग पाहिला. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण हडप्पा संस्कृतीतील आर्थिक जीवन याविषयी माहिती पाहणार आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही यूट्यूबला व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.